लाभ.
मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात उत्साहाचे वातावरण आहे. मागील अनेक वर्षापासून असणारी मागणी गुरुवारी केंद्र सरकारतर्फे पूर्ण झाली. त्यामुळे या निर्णयाचे कौतुक जितकं केलं तितकं कमीच असं बोलावे लागणार. त्याच पार्श्वभूमीवर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्र सरकारचे आभार व्यक्त केले.
माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि संपूर्ण केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो की इतक्या वर्षाची मागणी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या, ही मागणी माननीय मोदीजींनी आणि मंत्रिमंडळाने मान्य केली आणि आजपासनं आपली मराठी भाषा ही अभिजात भाषा म्हणून गणली जाणार आहे. हा सुवर्ण अक्षरांनी लिहिण्याचा दिवस आहे. पंतप्रधान मोदीजी, आपले खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्र सरकारने मी मुख्यमंत्री असताना आणि आता देखील माननीय एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात सातत्याने पाठपुरावा केला, प्रयत्न केला, पुरावे दिले आणि आज हे सगळे पुरावे मान्य होत मराठी भाषा ही अभिजात भाषा झाली आहे. महाराष्ट्राच्या 12 कोटी जनतेच्या वतीनं आणि जगभरातल्या मराठी माणसाच्या वतीनं मी पंतप्रधान मोदीजींचे मनापासून आभार मानतो.
केंद्र सरकारच्या या निर्णयाचे स्वागत राज्यात होत असताना राजकीय पार्टीच्या वतीने नवी मुंबईमध्ये एकच जल्लोष साजरा करण्यात येत आहे. एवढंच नाही तर फटाक्याची आतषबाजी आणि एकमेकांना पेढे भरवून आनंदोत्सव साजरा करण्यात येत असल्याचे चित्रही राज्यभरात पुढे येत आहे.
केंद्रातल्या, देशातल्या सगळ्या विद्यापीठांमध्ये मराठी भाषा आता शिकवली जाणार आहे. मोठ्या प्रमाणात केंद्र सरकारचं एक निधी या भाषेच्या संवर्धनासाठी आणि या भाषेत असलेल्या विविध बोलीभाषा आपल्या महाराष्ट्रात जिथे जाईल तिथे त्या पद्धतीची वेगवेगळी मराठी, मग ती कोकणातली मराठी असेल, विदर्भातली असेल, पश्चिम महाराष्ट्रातली असेल, उत्तर महाराष्ट्रातली असेल, या सगळ्या बोलीभाषांवरती संशोधन होणार आहे.
मागील 12 वर्षापासून मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी पाठपुरावा करण्यात येत होता आणि त्या मागणीला अखेर केंद्र शासनाने हिरवा कंदील दाखविला आहे. त्यामुळे सर्वसामान्य लोकांच्या मनात सुद्धा या निर्णयाचे कौतुक केले जात आहे.
नमस्कार, मी देवयानी. कालच आपल्याला समजलं असेल सर्वांना की आपल्या मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला आहे. तेव्हा महाराष्ट्रातल्या आणि महाराष्ट्रातल्या बाहेरच्या लोकांचं मी इथे अभिनंदन करते. तसंच आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांनाही मी धन्यवाद म्हणते. खूप खूप आभार त्यांचे. Thank you.
नमस्कार. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला ही गोष्ट अतिशय महाराष्ट्रासाठी अतिशय अभिमानाची बाब आहे आणि फार जुनी मागणी ही होती केंद्र सरकारकडे महाराष्ट्राची आणि ती काल पूर्ण झाली. याचा संपूर्ण मराठी लोकांना अतिशय त्याचा आनंद होत आहे. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळण्यासाठी अनेक प्रयत्न असतात. त्याच्यासाठी 1500 वर्ष जुना इतिहास मराठीचा लागत असतो. ती भाषा प्राचीन असायला लागते, प्राचीन साहित्य द्यावे लागतात, त्याचे पुरावे द्यावे लागतात आणि हे सगळं झाल्यानंतर त्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळत असतो. काल केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला, ही अतिशय अभिमानास्पद आणि आनंदाची बाब आहे. फक्त आपल्या मराठी माणसासाठी नव्हे तर देश विदेशातले जे काही मराठी लोक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा ही अभिमानाची गोष्ट आहे.